नमस्कार. जानकी खूपच खुश असते, कारण जानकी ऋषिकेश आणि सारंगच्या प्लॅननुसार सर्व काही होत असतं. सारंगने मरण्याचं नाटक केलेलं असतं आणि त्याच वेळी जानकी आणि ऋषिकेश त्याच्या बॉडीजवळ रडत असतात. तिथे ऐश्वर्या आलेली असते. जानकी आणि ऋषिकेश रडत असताना बघून ऐश्वर्या चकित पडलेली असते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ती खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच ऐश्वर्या सारंगजवळ येते आणि सारंगच्या चेहऱ्याकडे बघत असते. तेव्हा लगेच ऐश्वर्याला बघून जानकी बोलते, ऐश्वर्या, ऐश्वर्या बघ ना ग, काय झालं हे, काय होऊन बसलं. आपले सारंग भाऊजी, आपले सारंग भाऊजी आपल्याला कायमचे सोडून गेले. हे ऐकताच ऐश्वर्या बोलते, जानकी काही बोलू नकोस. सारंग, सारंग उठा, अहो काय करताय तुम्ही? तेव्हा मात्र सारंग काहीच बोलत नाही. हे लक्षात येताच ऐश्वर्या आतल्यात खुश होते. ऐश्वर्या म्हणते, बरं झालं हा गेला तो, कारण हा तर मला जायलाच पाहिजे होता, नाहीतरी ह्याला मी घरगडीच म्हणा ठेवणार होती, नाहीतरी याचा आणि माझा काही संबंधच नाहीये. तेवढ्यात मात्र जानकी बोलते, ऐश्वर्या, ऐश्वर्या मला कळतंय तुला झटका बसलाय, पण ऐश्वर्या काय करणार, शेवटी देवाच्या मनात असतं तेच घडतं असतं, आणि तसंही आपण काही केल्या नशीब तर बदलू शकत नाही ना, त्यांच्या नशिबात एवढंच जगणं होतं. ऐश्वर्या, सारंग भाऊजीची साथ तुला एवढीच लाभणार होती. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी, जानकी वहिनी हे सर्व काय होऊन बसलं? आणि ऐश्वर्या मुद्दामून रडायची नाटक करते. सारंगची बॉडी इकडे घरात आणण्यात आलेली असते. त्यावेळेला सुमित्रा, नानासाहेब सगळेजण रडायची सुरुवात करतात. त्यावेळेला लगेच जानकी सुमित्राला म्हणते, आई, आई शांत व्हा, सारंग भाऊजींना तुम्ही रडलेला आवडणार आहे का? आई प्लीज शांत व्हा, आई तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय, प्लीज शांत व्हा. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, जानकी अगं तू असं कसं काय बोलू शकतेस? अगं जानकी, इथे माझा तरुण तरणा मुलगा अशा मरणाच्या अवस्थेत माझ्या समोर आहे. अगं हे दृश्य बघण्याआधी मला जर का देवाने उचललं असतं तरी सुद्धा चाललं असतं ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई तुम्ही शांत व्हा, आता आपण काहीच करू शकत नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सारंगला तिरडीवरून नेत असताना ऐश्वर्या खूपच खुश असते. ऐश्वर्या म्हणत असते, सारंग, सारंग बाय बाय, कायमचे निघून गेलात मी काही करण्याआधीच. खरं तर तुम्ही असतात तरीसुद्धा मला काहीच प्रॉब्लेम नव्हता, कारण तुम्ही जर का असतात तर कदाचित सगळं काही नीटच झालं असतं, तुम्हाला मी घरातला नोकर म्हणून ठेवलं असतं. पण आता काय करणार, तुम्ही तर आधीच मला सोडून गेलात. सारंग खरंच thank you, तुमचे आभार कसे मानू तेच कळत नाही.
तेवढ्यात मात्र जानकी ऐश्वर्याजवळ येते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या चल आत, मला कळतंय ऐश्वर्या तुला धक्का बसलाय, पण ऐश्वर्या तुला धक्का बसवून घ्यायची गरजच नाही, कारण सारंग भाऊजी या जगात नसते तरी तुझ्या मनात आहेत ना, आणि त्या मनातल्या सारंग भाऊजींना तू कधीच मरू देणार नाहीसच. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, हो जानकी वहिनी, मी असं कधीच काही होऊ देणार नाही, मी कायम माझ्या मनात त्यांना जपतच राहणार, कायम ते माझ्या मनात असणार म्हणजे असणारच. हे ऐकताच जानकी स्वतःशीच म्हणते, किती खोटारडी आहे ही बाई, कधी सुधारणार देव जाणे, मला तर या गोष्टीचा त्रास होतोय, आता तर मला हे आवडतच नाहीये. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऐश्वर्या तिच्या बेडरूममध्ये असते आणि तिला खूपच आनंद झालेला असतो, ती काय नाचत असते, काय उड्या मारत असते. तेवढ्यात मात्र बाथरूमच्या दरवाजातून तिला सारंग येताना दिसतो आणि ऐश्वर्या मोठमोठ्याने ओरडायला लागते, भूत भूत भूत. तेव्हा मात्र सगळेजण घाबरतात. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्याला काय झालं? ऐश्वर्याने स्वतःच्या डोळ्यावरती हात घेतलेला असतो आणि सारंग खिडकीतून उडी मारून बाजूला होतो. तेवढ्यात सगळेजण तिच्या बेडरूममध्ये आलेले असतात. त्यावेळेला सुमित्रा ऐश्वर्याला विचारते, ऐश्वर्या ऐश्वर्या ग काय झालं, केवढ्याने हाका मारल्यास तू? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, आई आई सारंगचं भूत आलं होतं, सारंगचं भूत. तेव्हा लगेच नानासाहेब म्हणतात, बस करा ऐश्वर्या, बस कर, आधीच माझ्या मुलाला जिवंतपणे मारलंयस आणि आता ही नाटकं करतेस. अगं या सुमित्राचा विश्वास असेल तुझ्यावरती, पण माझा नाही. तेव्हा मात्र सुमित्राला लगेच ऐश्वर्या म्हणते, आई आई तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून काही केलेलं नाही, मी सारंगला स्वतःहून बघितलं बाथरूममधून बाहेर येताना, ते कुठे गेले काय माहिती, पण सारंगचं भूत आलं होतं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या अगं स्वतःच्या मनाला विचार, काही केलंयस का तू? तू जर का काही केलं असशील तर कबूल कर, सारंग भाऊजींचा आत्मा असाच फिरत राहील आणि तो तुला त्रास देत राहील, तू त्यांच्या बाबतीत काही वाईट वागलेस का? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नाही काही काय बोलतेस, मी का त्यांच्या बाबतीत काही वाईट वागेन? तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही नाही, तू विचार केला पाहिजेस ऐश्वर्या, तू जर का काही वाईट वागली असशील तर तू वेळीच वेळीच तू सांग, नाहीतर सारंग भाऊजी तुझा जीव घेतल्याशिवाय काही राहणार नाही, त्यांची माफी माग. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच घाबरते. तेव्हा सुमित्रा ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या शांत झोप, कसलाही विचार करू नकोस ऐश्वर्या. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, कसलाही विचार करू नकोस म्हणजे? मला तर आता समजतच नाहीये की काय करावं ते, पण एक गोष्ट मात्र नक्की, मी आता शांत नाही बसणार.
मला काही ना काहीतरी केलंच पाहिजे. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. सगळेजण गेल्यानंतर जानकी आणि ऋषिकेश ऐश्वर्याच्या बेडरूमच्या बाहेर असतात. तेवढ्यात तिथे सारंग येतो आणि सारंग म्हणतो, ऐश्वर्या, ऐश्वर्या, मी तुम्हाला आता सोडणार नाही. ऐश्वर्या, मी तुमचा जीव घेणार. तुम्ही मला घरगडी बनवणार होतात. ऐश्वर्या, माझा ॲक्सिडेंट तुमच्यामुळे झालाय. तेव्हा लगेच ऐश्वर्या सारंगच्या पायाला हात लावणार. तेवढ्या सारंग बाजूला होतो आणि बोलतो, मी तुला माफ करणार नाही ऐश्वर्या, मी तुला माफ करणार नाही. ऐश्वर्या, एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा, आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करू शकत नाही. आता तर मी तुझी वाट लावणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्व संपलं, आता काही झालं तरी सुद्धा सारंग तुम्ही मला माफ करा, माझं चुकलं सारंग. तेव्हा लगेच सारंग बोलतो, नाही, मी तुम्हाला माफ करणार नाही. ऐश्वर्या, तुम्ही माझ्या घराची वाट लावायला आलात, मी तुम्हाला संपवल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग, सारंग अहो असं काय करताय, या घरातल्यांनी मला किती त्रास दिला हे तुम्हाला समजलं नाही का? तेव्हा लगेच सारंग बोलतो, अजिबात नाही, माझे घरातले तर नेहमीच तुझी काळजी घेत आले, नेहमीच तुझ्या पाठीशी उभे राहत आले, पण तू मात्र सगळ्यांचा विश्वासघात करत आलीस. ऐश्वर्या, मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच गांगरलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय, मला तर काय करावं तेच कळत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. सारंग हळूहळू स्वतःचा हात पुढे आणत असतो, जेणेकरून ऐश्वर्याला चांगलाच धक्का द्यावा म्हणून. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या मोठमोठ्याने बोंबलत बोंबलत खाली हॉलमध्ये जाते आणि त्यावेळेला तिला सावरायला सगळेजण असतात. ते म्हणत असतात, ऐश्वर्या, ऐश्वर्या गं शांत हो. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, नाही, मी शांत होऊ शकत नाही, कारण या सर्वांनी मिळून माझी वाट लावली आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सारंग ऐश्वर्याकडून सगळं सत्य वधवून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.